नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला, आज दसऱ्याच्या सगळ्यांना यूट्यूब फॅमिलीवाल्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि मस्तपैकी घट हलवला आणि नैवेद्य वगैरे दाखवून झाला. आता आम्ही परड्या भरायला चाललो आहे मंदिरात. तर तिथं काय काय शूट होतं ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला, तिथं आजच्या पद्धतीचा इथं घट हलवून घेतला आपण. घट उतरून घ्यायचा असतो आणि घटातल्या माळीसुद्धा खाली काढून घ्यायच्या आणि छानपैकी पूजा करून इथं नैवेद्य वगैरे ठेवून आणि आता मस्त परटीचं ताट भरून घेतलं. आता मंदिरात जाणार आहे ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला, आता आम्ही निघालो मंदिरामध्ये. तर आता ह्या वेळेस अकराव्या दिवशी दसरा आला आहे, तर इथं दहाव्या दिवशीसुद्धा परड्या भरायचा आणि दहाव्या दिवशी नवरात्र सोडायची.
अगं पुढं बघून चल, मागं बघून कुठं.
तर इथं भरपूर आता मंदिरामध्ये गर्दीसुद्धा आहे आणि आजसुद्धा बायका परड्या वगैरे भरीत्या. तर चला, मस्तपैकी आम्हीसुद्धा आता परड्या वगैरे इथं भरणार आहे आणि नऊ दिवसाचे उपवास सोडणार आहे. आणि उद्या आहे दसरा. तर दसऱ्याचे सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा ॲडव्हान्समध्ये. तर चला. चला, तिथं छानपैकी परड्या वगैरे भरतो आम्ही आणि आम्ही त्या दुसऱ्या मंदिरात गेलेलो होतो ते सुद्धा व्हिडिओ तुमच्याबरोबर लवकरच शेअर करणार आहे. चला, इथं मस्तपैकी दर्शन वगैरे घेतले, परड्या भरल्या आणि आता निघणारे घरी. तर चला, भरपूर गर्दी व्हायला लागली आता.
चला तर मंदिरातून जाऊन आलो आणि मंदिरात कशा पद्धतीने परड्या वगैरे भरल्या आणि गर्दी पण होती मंदिरामध्ये. तर चला आज आणि उद्या दोन दिवस परड्या भरायचं चालू आहे, तिथं परड्यावाल्या बसणार आहे. तर आम्ही आज भरून आलो. तर अकराव्या दिवशी दसरा आल्यामुळं तर दहाव्या दिवशी उपास सोडले आणि आमच्या कुलदैवाच्या तिथंसुद्धा होम वगैरे आजच झाला. तर आमचे उपास नऊ दिवसाचे आज सुटले. तर आधी घट हलवून आणि वगैरे निवद दाखवून आम्ही मंदिरात गेलो आणि तिथं निवद वगैरे ठेवून परड्या भरून येऊन आता उपास वगैरे सोडले. तर मस्तपैकी आजचा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केला. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.